सतीश वाघ यांचे फुरसुंगी येथे पहाटे अपहरण झालं. ते सत्ताधारी पक्षाचे आमदार टिळेकर यांचे मामा आहेत. अपहरण करून त्यांच्याच जवळच्या लोकांनी खून केल्याची घटना आता समोर आलेली आहे. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांचा मृतदेह सापडला. म्हणजे पुण्यातून अपहरण केलं आणि यवत पोलीस स्टेशन हद्दीत टाकून दिलं. आमदार टिळेकर यांनी सुद्धा त्यांची राजकीय पावर वापरून या तपासाला छडा लावला. प्रेम प्रकरण किती वाईट असतं बघा. मामीनं स्वतःच्या प्रेमासाठी, अनैतिक संबंधासाठी मामाचा काटा काढला. म्हणजे प्रेम इतकं आंधळं असतं, प्रेम इतकं नालायक असतं. आपल्या नवऱ्याचा, जो आपल्या कुंकवाचा धनी असतो, त्याचा जीव घेण्या इतपत जर आज महिलांची मानसिकता जात असेल, किंवा पुरुष सुद्धा काही शहाणे नाहीयेत, आपल्या पत्नीचा, आपल्या प्रेयसीचा, प्रेयसीच्या मुलाचा अत्यंत निर्घृण पद्धतीनं खून करणारी मानसिकता आपल्या या महाराष्ट्रात, देशात जिवंत आहे, याचं वाईट वाटतं, दुर्दैव वाटतं. मामी एवढी वासनांध कशी काय निघाली, मामी एवढी नराधम कशी काय निघाली की जिनं आपल्याच लग्न लावून, चार फेरे घेऊन, हजारो लोक जमवून जो विवाह सोहळा केलेला आहे, त्या आपल्या जीवनसाथीला क्षणिक सुखासाठी अक्षरशः संपवलं. 72 वार त्या माणसाच्या अंगावर झाले. म्हणजे हे प्रेम किती निर्दयी असू शकतं, हा प्रमुख मुद्दा घेऊन आपल्याला मित्रांनो चर्चा करायची आहे. काही गोष्टी ह्या धक्कादायक असतात आणि धक्कादायक गोष्टीवर चर्चा करत असताना त्या गोष्टीचं गांभीर्य आणि आपण कोण आहोत, आपल्याला कशाचा वारसा आहे, आपण काय करतोय. ठीक आहे, तुमची लपडी असतील, प्रेम असतील, पण जीव घेण्यापर्यंत. बर, ज्या भाडेकरूला ठेवलंय त्याच भाडेकरूंना सुपारी देणं म्हणजे भाडेकरू म्हणून राहायचं आणि लपडी करायची, हाच धंदा झालाय. आणि याची पाळंमुळं मराठवाड्यापर्यंत, धाराशिवच्या कळंबपर्यंत काय चाललंय?
या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करूया. विषय पुण्यातला आहे. सर्वांना नमस्कार. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, प्रेमाचा विषय आहे, प्रेमात केलेल्या खुनाचा विषय आहे, अनैतिक संबंधाचा विषय आहे आणि सगळ्यात महत्वाचं, निर्घृण पद्धतीनं शेजारी राहूनच, भाडेकरू म्हणून राहूनच सुपारी देऊन केलेला घात आहे. फक्त 5 लाखात जीव घेतला गेलाय. ही साधी गोष्ट नाही. या मुद्द्यावर चर्चा करायची, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. काही मुद्द्यांवर बोललं पाहिजे. मुद्दे आपलेच असतात, आपल्याला त्या मुद्द्याचा किस काढायचा असतो, कारण शब्द बोलतात. मित्रांनो, पुण्यातली कोंढव्यामधली घटना आहे. एका सत्ताधारी पक्षाचे आमदार yogesh tilekar यांचे मामा सतीश वाघ यांचा निर्घृण पद्धतीनं काही दिवसापूर्वी खून करण्यात आला. सकाळी ते पहाटे मॉर्निंग वॉकला गेले होते. ज्या पद्धतीनं आपण आता फिरून आलो आणि आपण चर्चा करतोय, अचानक त्यांना मॉर्निंग वॉकला पहाटेच गाडीत उचललं गेलं. 3-4 जण होती, घेऊन गेले आणि दिवसभर अपहरण झालं म्हणून शोधाशोध झाली. पहिला दिवस गेला, दुसऱ्या दिवशी अचानक डेड बॉडी सापडते. सीसीटीव्ही मध्ये सगळं कॅप्चर होतं. शेवटी चित्र सुद्धा बोलतात, शब्द सुद्धा बोलतात, आपोआप चेहरे समोर आले. प्रकरण गुंतागुंतीचं होतं, प्रकरण आमदारांच्या मामाचं होतं. बिचाऱ्या आमदारांचा काडीचाही संबंध नसताना त्यांच्या बाबतीत हे प्रकरण घडणं म्हणजे विचार करायला लावण्यासारखी गोष्ट आहे. तुमच्याकडं पत असली, प्रतिष्ठा असली, पैसा असला तरीही तुम्ही वासनांध जर असाल तर कुठल्या थराला जाऊ शकता. कारण सतीश वाघ नावाची व्यक्ती ही उंडरी पिसोळी किंवा एकंदरीत त्या भागामध्ये स्वतःचा जम धरून होती, राजाश्रय असणारच, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये जवळचीच लोक त्या माणसाचा घात करतील असं अजिबात वाटलं नव्हतं. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून, तपासाच्या माध्यमातून कारवाईला ज्या पद्धतीनं गती दिली, सत्ताधारी आमदारांचा मामा असल्यामुळं बड्या बड्या हस्त्या याच्यामध्ये त्या घटनेचा तपास करावा म्हणून ऍक्शन मोडवर होत्या. तपास पुढे जात होता. लक्षात आलं की सतीश वाघ यांच्या इथं जे भाडेकरू म्हणून राहत होते, जे शेजारी आहेत, जे माणुसकीनं त्यांना छत दिलं होतं, त्यांनीच घात केला. मग चर्चा झाली की आर्थिक देवाणघेवाणीतून, प्रॉपर्टीच्या वादातून, भाडे देणे घेण्याच्या वादातून, जुन्या खुन्नसपोटी वाघ यांचा त्या ठिकाणी घात केला, अशा बातम्याही प्रसिद्ध झाल्या आणि अशी माहिती सुद्धा समोर आली. सतीश वाघांची बायको घरातच होती, नवरा गेला म्हणून रडत होती, नाटकं करत होती. सतीश वाघांना मी गमावलंय याचे दुःख त्या बाईला तिच्या चेहऱ्यावर दिसत असेल. देशात जगात कुठल्याही बाईचा नवरा जर अचानक गेला तर ती इतकी मोठा टाहो पसरते की तिचं सगळं छत्र हरवलंय अशा पद्धतीनं भावना व्यक्त होत असतात. पण ज्या बाईनं आपल्या नवऱ्यालाच मारून टाकलंय, ज्या बाईनं आपल्या नवऱ्याची सुपारी दिली, ज्या बाईनं आपल्याला नवऱ्याला मारण्यासाठी 1-2 वार केलेले नाहीत तर 72 वार त्या व्यक्तीच्या अंगावर केले आणि सुपारी होती फक्त 5 लाखाची. आरोपी वेगळ्या वेगळ्या भागातून पकडले गेले. 2 परप्रांतीय आहेत, 2 पुण्यातलेच आहेत आणि एक कळंब धाराशिव अर्थात मराठवाड्यातला आहे. ज्यावेळेस पोलिसांनी चौकशी केली, भयानक सत्य समोर आलं. ते म्हणजे सुरुवातीचं सत्य हे शेजारी पाजारी भाडेकरू म्हणून याच्या अगोदर सुद्धा यांचे वाद झालेले आहेत अशा चर्चा झाल्या. बायको नावाची स्त्री घरातच होती, नराधम होती, सुपारी बहादर होती, अनैतिक संबंध बाळगणारी होती आणि तिनं तिच्या प्रेमापोटी, तिच्या हवासापोटी एका व्यक्तीचा जीव घेतला. प्रकरण चर्चेला जात होतं, पोलीस तपास करत होते. शेवटी पोलिसांच्या लक्षात आलं, ज्यावेळेस काल 23-24 तारखेला ज्यावेळेस शेवटचा आरोपी जाधव नावाचा व्यक्ती कळंबमधून ज्यावेळेस ताब्यात घेतला आणि ज्यावेळेस पुण्यात आणला, पोलिसांनी जमके धुलाई केली असेल आणि त्याच्यातून जाधवाच्या किंवा अजून कुणाच्या तोंडातून आलं की हे प्रकरण आर्थिक वादातून नाही, हे प्रकरण शेजाऱ्या पाजाराच्या भांडणातून नाही, तर याला प्रेमाचा अंकुर फुटलेला आहे. एका बाईनं स्वतःच्या प्रेमासाठी नवऱ्याला संपवलेलं आहे, नवऱ्याची सुपारी दिलेली आहे. तो नवरा साधा सुद्धा नाही, एका आमदाराच्या पाठीमाग मामा म्हणून उभा राहणार आहे.
तो मामा ज्यावेळेस तोच आमदार ज्यावेळेस नगरसेवक होता त्यावेळेस त्या नगरसेवकाच्या पाठीशी उभा राहणारा आमदार आहे. इतकी भयानक घटना घडली. आमदार तर बदनाम झाला, वाघ तर बदनाम झालेच, परंतु संपूर्ण हडपसर मतदारसंघ असेल, कोंढवा भाग असेल किंवा पुणे शहर हादरून गेलं की एका आमदाराच्या मामाची जर हत्या आर्थिक वादातून होत असेल तर किती प्रकरण भयानक आहे. पण प्रकरण प्रेमाशी आलं. मला एवढंच म्हणायचंय, एवढाच तुमचा माज असेल, एवढीच तुमची जर उन्मादपणा असेल, जीव घेण्याची गरज काय? आज कायद्याने तुम्हाला हक्क अधिकार दिलेत, तुम्ही सेपरेट होऊ शकता. म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये सेपरेशन करून तुम्ही तुमचं आयुष्य कुठं मातीत घालायचंय ते घालू शकता. परंतु क्षणिक सुखासाठी एखाद्या माणसाचा जीव घेणं, एखाद्या माणसाला संपवणं हे कुठल्या प्रेमात बसतं? आता त्या नराधम मामीला पोलिसांनी पकडलेलं आहे, अटक केलेली आहे. खुनाचे आरोपी आहेत, 302चं प्रकरण आहे. कदाचित पाचही आरोपी आणि सहावी ही महिला, कुणालाही सुट्टी मिळणार नाही. 14 वर्ष जर समजा जेलमध्ये गेले, कदाचित इतकी निर्घृण हत्या आहे, माननीय न्यायालयाने ठरवलं की यांना फाशीच द्यायची. गंभीर स्वरूपाचं प्रकरण आहे, गुन्हा सुद्धा गंभीर आहे. अशा प्रकरणामध्ये ज्या परिवाराचं त्या ठिकाणी नुकसान झालं, ज्या परिवाराची बदनामी झाली आणि ज्या मामा मामी ह्या संस्कार रूपी विचारांचं खरं तर नाक कापलं गेलं, अशी नराधम विकृती किती भयानक असू शकते हे या प्रकरणातून लक्षात आलं. पण मामी, एवढी चळ तुम्हाला सुटली असेल, सुटत असेल तर तुम्ही दुसरा मार्ग अवलंबायला पाहिजे होता. सतीश जाधव सारख्या एका व्यक्तीचा जीव घेऊन तुम्ही काय मिळवलं? खोट्या बातम्या देऊन, माहिती पसरवून, पोलिसांची दिशाभूल करून शेवटी पुणे पोलीस मुख्य गुन्ह्यापर्यंत पोहोचले, गुन्हेगारापर्यंत पोहोचले, आरोपींना जेरबंद केलं. पण घाणेरडी मानसिकता तशीच जिवंत राहील याचं दुर्दैव आहे. धन्यवाद. वाईट आहेत ह्या सगळ्या घटना.